नमस्कार, Gknews marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर.
आगामी काळात होणाऱ्या स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीची आढावा बैठक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश्वर हत्तीआंबोरे यांच्या अध्यक्षतेखाली किनवट येथील शासकीय विश्रामगृह येथे ही बैठक आज नुकतीच संपन्न झाली आहे. या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष आकाश जोंधळे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव, जिल्हा सचिव अमर हत्तीआंबोरे तसेच वंचित बहुजन आघाडीचे महेंद्र पोवळे, गजानन कांबळे, सुरेश जाधव, दादाराव गायकवाड, किनवटचे तालुका अध्यक्ष निखिल वाघमारे, हदगावचे तालुका अध्यक्ष हिदायत खान, भोकरचे दिलीपराव, मुखेडचे मोहन कांबळे, दिलीप वाघमारे, तालुका उपाध्यक्ष दिनेश कांबळे, प्रवीण गायकवाड, राजू कांबळे, धम्मपाल कांबळे, भगवान शिंदे, संतोष शेरे यांच्यासह व किनवट तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष निखिल वाघमारे व जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जाधव यांनी केले होते. ही आढावा बैठक पक्ष संघटनेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण व गावागावात बूथ सर्कल पातळीवर मजबूत कार्यकर्त्यांची फळी उभी करणे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीदरम्यान सामान्य नागरिकापर्यंत कसे पोहोचवायचे यासाठी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी कोणती कार्यपद्धती अवलंबली पाहिजे यासाठी ही बैठक आयोजित केली होती. अवघ्या काही महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत. त्या स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे. जर सन्मानाने इतर पक्ष आमच्यासोबत युती करत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ, पण भाजप सोडून, असे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश्वर हत्तीआंबोरे हे मीडियाशी माहिती देताना ते बोलत होते. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तालुका आणि माहूर असा संयुक्तरित्या किनवट शासकीय विश्रामगृहामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बैठक संपन्न झाली. या बैठकीचं अत्यंत चांगलं नियोजन किनवट तालुका अध्यक्ष आमचे निखिल वाघमारे आणि सुरेश जाधव यांनी केलेलं आहे. आज स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक संदर्भाने गाव तिथे शाखा, सदस्य नोंदणी आणि बूथ बांधणी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचून निवडणुकीची तयारी करण्यासाठी या बैठकीचे नियोजन केलं होतं. या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्याची निवडणूक ही कार्यकर्त्यासाठी असते, म्हणून कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, निष्ठावंतांनी पुढे यावं असं आम्ही आजच्या बैठकीमध्ये ठरवलेलं आहे.
सर, स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पुढची रणनीती आपली काय आहे?
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकी संदर्भाने येणाऱ्या दोन महिन्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळानं सर्व नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढवण्याची तयारी करत आहोत. सन्मानाने जर आम्हाला कोणी सोबत घेत असेल तर आम्ही भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्यासाठी तयार आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.